Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. शिर्डी शहरामध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री नामदार जे पी नड्डा यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेला शिर्डी परिसरामधील भाजप कार्यकर्त्यांसह स्थानिक नागरिकांनी उत्साहामध्ये मोठी गर्दी करत प्रतिसाद दिला. नड्डा यांच्या आगमनानिमित्त शिर्डी विमानतळापासून सभास्थळापर्यंत काढलेल्या मोटरसायकल रॅलीनं संपूर्ण शहराचा उत्साह वाढवला आहे. ऐतिहासिक रॅलीचं दृश्य या ठिकाणी बघायला मिळालंय. सहा ते सात किलोमीटर यावेळी वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जिल्ह्यामध्ये कधीही न झालेली एवढ्या मोठ्या प्रमाणात मोटरसायकल रॅली या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरली आहे. रॅलीच्या मार्गावरती सहा ते सात किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागलेल्या दिसून आल्यात. कार्यकर्त्यांनी फुलांची पुष्पवृष्टी करत आणि जयघोषामध्ये स्वागत केलं आहे. ठिकठिकाणी उभारलेल्या स्वागत कमानींनी रॅलीचा मार्ग सुशोभित करण्यात आला.
यावेळी ग्रामस्थांचा उत्साह देखील दिसून आलाय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं भव्य स्वागत या ठिकाणी झालंय. रॅली शिर्डीमध्ये पोहोचताच ग्रामस्थांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं स्वागत करत जोरदार पुष्पवृष्टी केली आहे. महिला भगिनींनी रस्त्यावरती आकर्षक अशा रांगोळ्या काढत, फुलांच्या वर्षाव करत, औक्षण करत आदरपूर्वक स्वागत केलंय. महिलांनी असं सांगितलं की राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे शिर्डी परिसराचा विकास वेगानं झालाय. त्यांनी शेतकरी, महिला आणि युवकांसाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या या योगदानामुळे त्यांना समाजाकडनं आदर मिळतोय. तर नड्डा यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलं आहे. महायुतीच्या विकास कार्याचा गौरव त्यांनी केलाय. या सभेमध्ये नामदार जे पी नड्डा यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विकास कामांचा गौरव केलाय आणि महायुतीच्या उमेदवारांबद्दल समाजामध्ये विश्वास निर्माण झाल्याचं म्हटलंय. त्यांच्या भाषणामधनं कार्यकर्त्यांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळालंय. शिर्डी आणि परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध आहे आणि आगामी काळात आणखी विकासाच्या संधी देखील निर्माण होतील असं त्यांनी आपल्या भाषणामधनं आवर्जून नमूद केलंय. तर एकंदरीतच या ठिकाणी उत्साहाचं वातावरण बघायला मिळालंय आणि महिला आणि युवकांचा जोश देखील बघायला मिळालाय. सभास्थळी उपस्थित हजारो कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जोशपूर्ण वातावरण निर्माण केलं. महिलांच्या उपस्थितीनं कार्यक्रमाला विशेष रंगत आली आहे. त्यांच्या उपस्थितीनं आणि सहभागानं महायुतीच्या प्रचारामध्ये अभूतपूर्व अशी ऊर्जा बघायला मिळाली आहे. शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.